आता चालू करायची का कुस्ती?
आता कुस्तीला सुरुवात करा पवार साहेब.
पंच म्हणून पारगावचे सुपुत्र, पारगाव म्हणलं की कुस्तीचं आगार, जिजा पारगावकर, नाता पारगावकर, महिपती पारगावकर, छोटा नाता पारगावकर, संभाजी पारगावकर, त्या पारगावच्या पांढरीतले हे शहाजी नाना पवार भोसले बसणार आहेत पंच म्हणून.
पवार पवार साहेब, पवार साहेब, कुस्तीला सुरुवात झाली, मुलाखतीला सुरुवात करूया. तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं नियम.
हो,
यानंतर तुमच्या आमच्याशी या ठिकाणी थोडक्यातच मान्यवर मंडळी बोलणार आहे. मी प्रथमतः विनंती करतो जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिल भाऊ देसाई साहेब, आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या वरकुटे मलवडी गावामध्ये एक ऐतिहासिक मैदान अभयदादा जगताप यांनी भरवलेलं आहे आणि याच्यामध्ये दूध शर्करा योग असा आहे, आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे मैदान ज्यांनी मारलं ते खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचाही आज भव्य नागरी सत्कार या मैदानाच्या निमित्तानं इथं संपन्न होतोय. याच निमित्तानं इथं उभं असलेले आदरणीय प्रभाकररावजी देशमुख साहेब, आदरणीय अभयदादा जगताप, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून आलेले नामवंत मल्ल, कुस्ती शौकीन, आपण सर्वजण, सर्व पत्रकार बांधव, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या वतीनं, वरकुटे पंचक्रोशीच्या वतीनं अभय सिंह दादा जगताप यांनी एवढं मोठं मैदान या परिसरामध्ये आपल्या गावामध्ये घेतलं. मी आपल्या सगळ्या पंचक्रोशीच्या वतीनं आदरणीय अभय सिंह जगताप यांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून त्यांचं धन्यवाद मानतो. आणि आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील भैयासाहेब, आपण या आमच्या पंचक्रोशीमध्ये आला, खासदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदा येत आहे. मी या पंचक्रोशीच्या वतीनं मनापासून आपलं इथं स्वागत करतो. आपण इथं उपस्थित राहिला आणि आपल्या नागरिक सत्काराच्या वतीनं आम्हा सगळ्यांना एक आपल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये या पंचक्रोशीला ज्या ज्या लोकांनी काम केलं त्या सगळ्या लोकांना आपल्याशी भेटण्याची संधी निर्माण झाली, त्याबद्दल मी मनापासून आपलं स्वागत करतो आणि अभयदादांचंही मनापासून कौतुक करतो. मोहिते पाटील घराण्याचा सगळा इतिहास कुस्तीमध्ये पण असेल आणि राजकीय क्षेत्रामध्ये पण असेल, ज्यावेळी मोहिते पाटील कुटुंब ठरवतं त्यावेळी पुढचा पैलवान चितपट केल्याशिवाय राहत नाही. हा इतिहास पुन्हा एकदा तुम्ही दोहरून दाखवला, त्याबद्दल पुन्हा एकदा आदरणीय धैर्यशील भैयांचं इथं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत आणि धन्यवाद म्हणतो आणि थांबतो. अभयसिंह दादांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण भगत कपाळ मजबूत केलेला आहे.
धन्यवाद अनिल भाऊ. यानंतर जे तुमच्या आमच्याशी बोलतायत, ज्यांनी राष्ट्रीय जंगी कुस्त्यांचं मैदान घेतलं आणि माण देशातील एक ऐतिहासिक मैदान ठरतंय. अनेक मल्लांना या ठिकाणी उपस्थित केलं, अनेक आजी माजी मल्लांचा सन्मान घेतला, अनेक सर्वसामान्य जनता जनार्दनाचा सन्मान या ठिकाणी केला. ते तुमच्या आमच्या सर्वांचे माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते, खटाव माण तालुक्याचे आपले नेते आदरणीय अभयसिंह दादा बोलताय.
हो, एकाच डावावरती किरण भगत विजयी.
आणि
पत्रकार मित्र लिहून घ्या, एकाच डावावरती किरण भगत विजय.
किरण भगतनं कुस्ती मारली. अभयदादांचं मनोगत या ठिकाणी संपन्न होईल. आता किरण भगतचा विजय आणि अभयदादांचं मनोगत.
महेंद्र गायकवाड बालारती कात्या.
पैलवानो हो, ऐका, आपल्या सर्वांची भूमिका आहे.
हॅलो. ए हॅलो, शांत रे. हॅलो. आज या ठिकाणी या भव्य अशा कुस्ती मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले नवनिर्वाचित माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार.
देवाचा पावा मैदानात या.